नमस्कार मंडळी, मी मयुरी आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या याच्या रेसिपीमध्ये. आज आपण पेपर डोसाची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य साडेतीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, एक चमचा मेथ्या, दोन चमचा हरभरा डाळ घालून हे सर्व मिश्रण दोन पाण्याने स्वच्छ धुवून सहा ते सात तासासाठी भिजत ठेवावे. नंतर मिक्सर करताना एक वाटी पोहे घालून घालावे. नंतर बारीक अशी पेस्ट करावी, म्हणजे आपले पेपर डोसे एकदम कुरकुरीत होतील. असंच रात्रभर ठेवून जा द्यावे. नंतर दुसऱ्या दिवशी किती छान फर्मेंट झालं आहे बघा आपले पीठ. नंतर एकाच दिशेने पीठ मिक्स करावे व चवीनुसार मीठ घालावे. आपल्याला असे पीठ तयार करून घ्यायचं आहे. नंतर गॅसवर तवा ठेव नंतर तव्याला तेल लावून कापडाने ते पुसून घ्यायचं आहे. नंतर पीठ सोडायचं आहे. जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पसरवून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने आपल्या पेपर डोस्याला छान कलर येतो. बघा किती छान दिसत आहे पेपर डोसा. प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.